नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK भूमेशमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, कुठं गेलं की काही ना काहीतरी नवीन गोष्ट पाहायला मिळते, कुठं गेलं नवीन गोष्ट काहीतरी शिकायला मिळते. कुठं जर का गेलं तर नवीन गोष्टी व काही ना काहीतरी नवीन गोष्टीचा आपल्याला आनंद घ्यायला मिळते.
बात तो सही है। <laughs>
तशाच पद्धतीने आता मी आष्टीच्या नदीमध्ये आहे. नदीमध्ये आल्यानंतर या ठिकाणी मला काहीसं असं वेगळंच दिसलं. वेगळंच म्हणजे प्रणयनं सांगितलं की हे हे आहे, ते मी तुम्हाला दाखवतोय. तर मी आहे मित्रांनो या नदीमध्ये आणि नदीतून हा एक रोड रस्ता जात आहे. हा आहे इंग्रजांच्या काळामधला बनवलेला रस्ता, मी तुम्हाला दाखवतोय.
नहीं, मैं नहीं मानता।
हे बघताय मित्रांनो, रस्ता इंग्रजांच्या, प्रणय बोलताय की हा इंग्रजांच्या काळामधला रस्ता आहे. खूप मजबूत आहे यार, जबरदस्त आहे. हे बघताय, पलीक सरळ समोर समोर गेला, परत तिकडे दोन ब्रिज आहेत. तो एक जो चालू आहे, गाड्या वगैरे जात आहेत तिकडचा छोटावाला, तो जुना आहे, जवळपास म्हणजे कधीच आहे माहिती नाही, पण तो सुद्धा एक्सपायर झाला आहे. आणि त्याच्या बाजूला आता नवीन बनत आहे ते मोठंवालं, ते आता नवीन बनत आहे यावर्षी, या वर्षीपासून म्हणजे का मागच्या वर्षीपासून. आणि हा आहे पुलिया. हे कसल्या पद्धतीचं डिझाईन आहे नाही माहिती, बहुतेक इथं दगड लागून आहे ह्या डिझाईनला. ह्या डिझाईनला दगड लागून आहे म्हणजे याचा अर्थ काहीतरी इथं वेगवेगळं काहीतरी दगडाचं काहीतरी चॅनल वगैरे बनवली असेल. आणि हा सरळ गेला आहे रोड. तिकडं पलीकडं पुढं दिसत आहेत तुम्हाला काही मुलं उभी आहेत, जे आंघोळ करायसाठी, काही खेळण्यासाठी, काही पाहायसाठी आलेत, ते सगळे आहेत. आणि हा आहे रस्ता, आता तुटत चालला आहे नाही का, पण मजबूती याची काहीशी जबरदस्त दिसत आहे, मस्त मजबूती आहे. हे बघताय, हे बघताय, हे दगडाची पार बांधली आहे आणि या दगडाच्या पारेवरती हे ठेवलंय. अरे बापरे, मस्त जबरदस्त आहे. चूनखडीनं म्हणजे पॅक केलेले हे आहेत. अगोदरचं जे सिमेंट होतं किंवा चूनखडी सिमेंट होतं, जबरदस्त होतं, खतरनाक पूर्ण. हे बघताय याच्यावरती आणि हे त्याच्यावरती रोड. आपलं जे आत्ताचं जे या काळातलं सिमेंट राहते ना, ते पावडर पावडर बनलं असतं, पण याच्या ह्या स्लाईड स्लाईड निघल्यात, ह्या तुकडे तुकडे जे तुटलेत ते तुकड्यातला पावडरसुद्धा नाही निघत आहे, एवढं पक्कं आणि मजबूत पकडून आहे. किती स्ट्रॉंग असेल जुन्या काळातलं जे जे सिमेंट वापरल्या जात होतं किंवा जे चूनखडीपासून बोलतात की बनवल्या जात होतं, ते बेसल किंवा ते हे ज्या चूनखडीचं सिमेंट, ते किती स्ट्रॉंग असेल बघा याच्यावरून, है ना. एक नवीनच गोष्ट पाहायला मिळाली. तर जरी काळातलं इंग्रजांचे असेल, पण बांधणारे मात्र भारतीयच होते नाही का. हा एक अभिमान असला पाहिजे आपल्याला. तर खतरनाक आहे, एकट्यानं तर हालतच नाही बाबा.
चुनखडीचं आहे हे, जबरदस्त आहे. काय खिपला नाही निघत आहे हे. हे बघताय, मी खिपला काढतो, एक हात दगडाचा खिपला नाही निघत आहे. आणि आत्ता आपल्या सिमेंटचं असतं तर याचे पावडर पावडर निघला असता, याचा खिपले खिपले निघले असते. एक खिपला नाही निघत आहे, की खिपला एक दाणा नाही भेटत आहे हातामध्ये. जबरदस्त जुन्या काळातलं. तर इकडं पुढं पुढं जात आहे आणि एकदम तिकडे शेवटच्या टोकाला हे चिपकलेलं आहे तिकडंपर्यंत. हे बघताय, तुम्हाला दिसत नसेल पण इकडंपर्यंत चिपकलेलं आहे ते रोडपर्यंत. खूप जबरदस्त. नक्कीच तुम्हाला पटलं असेलच. अशा नवनवीन गोष्टी आणि रोमांचक गोष्टी आपल्या लाईफबद्दल, जीवनाबद्दल आपल्या व्लॉगमध्ये नेहमीच तुम्हाला पाहायला भेटतील. आणि नदीसुद्धा खूप मोठी आहे, जबरदस्त आहे. ही जी नदी आहे ना, ह्या नदीतलं पाणी हे जी टाकी आहे, जे टाकी दिसत आहे तुम्हाला, ह्या टाकीतलं पाणी या टाकीत येत असते किंवा या टाकीत येत असते आणि त्यानंतर तिथे जात असते. असं एक सर्क्युलेशन बनवलं राहते, कारण त्या टाकीला पाणी खिचून घेऊन जाण्यासाठी गावामध्ये. तर हा एक बनवलं असते अशा पद्धतीचं सिस्टम. तर हे एक तुम्हाला नवीनच पाहायला भेटेल आहे ना. तर नक्कीच व्हिडिओ तुम्हाला नक्की तेवढा आवडलं असेलच अशी मला आशा तर आहेच, आणि आशा ठेवणं माझं स्वाभाविक आहे. हे बघताय, सिमेंट त्यांनी जेव्हा टाकलंय, चुनखडीचं जे बेस टाकलंय ते खतरनाकच. आपण जात आहोत पुढं पुढं. आय आणि हे अशा पद्धतीचं आहे. वाव, जबरदस्त, मस्त वाटतंय पाहासाठी. काय इंग्रजांचे ते इंजिनियर किती जबरदस्त असतील ना, काय दिमाग लावलं रे बाप्पा. दगडावर दगड, दगडावर दगड, चरवर चर ठेवून बनवलेत पुलिया. आणि नदी मस्त फंटॅस्टिक वाटतंय. मित्रांनो, हे बघताय, हां, आता आपल्याला पटलंय की बा हे जे चॅनल होतं किंवा हे जे चैन बनवली होती, ही का बनवली होती, कारण याच्यामध्ये दगडं त्यांनी ग्रीप केलेत न, दगडं याच्यामध्ये फसवलेत. खूप जबरदस्त यार, काय दिमाग लावलेत यार इंग्रजांनी, है ना. जबरदस्त मस्त रोड आहे. अजूनही त्याची जी मजबूती आहे ती गेली नाही. आणि कसले तरी बिंडे बनवलेत दगड, म्हणजे डिझाईनसाठी खूप छान. आत्ताही म्हणजे खूप असं स्ट्रॉंग पाहायला दिसत आहे, स्ट्रॉंग आहे आत्ताही. हे बघताय, खतरनाक पूर्ण जबरदस्त वाटते.
मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेलच आणि अशाच रोमांचक गोष्टींसाठी, रोमांचक माहितीसाठी आणि आपल्या जीवनातल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या माहितींसाठी आणि आपल्या डेली लाईफच्या ब्लॉगसाठी तुम्ही चॅनलला मात्र सबस्क्राईब करून घ्या, अजूनही केले नसाल आणि नवीन असाल चॅनलवरती तर. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांनासुद्धा शेअर करा. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत आणि आपल्या नवीन जीवनातल्या नवीन रोमांचक गोष्टींसोबत. चला तर व्हिडिओला इथंच थांबवूयात आणि भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार. आपल्यासोबत सोबत परिवाराची पण घ्या, नाही तर आपलीच घ्याल. <laughs> सर्वांना नमस्कार.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.